और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी महेश बोडके. आज आपण मी ज्या ज्या कंपन्यांमध्ये जातो स्थानिक लेवलला, आज आपण पाहिलंय की स्थानिक लेवलला जात असताना की खऱ्या अर्थाने आज ज्या कंपन्या स्थानिक लेवलला चालू आहेत, आज त्या कंपन्यांनी स्थानिकांची जागा पण घेतली, त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा व्यवसाय पण थाटला आणि भरपूर चांगल्या प्रकारे पैसेही कमीत आहे. म्हणून आज स्थानिकांना कुठंतरी प्राधान्य मिळालं पाहिजे नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, कामामध्ये. या संदर्भात मी आज बोलत आहे. तर मी 2000 जसं मला कळायला लागलंय, जसं मला नोकरीची गरज लागली, जसं मला व्यवसायाची आवश्यकता लागली, तेव्हापासून मी पाहतोय. ही गोष्ट आहे 2008 पासूनची, की नोकरीमध्ये सुद्धा घेताना जर स्थानिक व्यक्ती असेल आणि खरंच त्याला कामाची गरज असेल तर त्याला घेतलं पाहिजे. पण बऱ्याच कंपन्या स्थानिकांना डावलताना दिसल्यात, कारण त्यांचा एकच माइंडसेट असतो की स्थानिक लोक जास्त दादागिरी करतात, काम करत नाही. हा एक कंपन्यांचा समज आहे. पण त्यांनी काही स्थानिकांना खरंच गरज आहे तर ते त्यांनी तपासून पाहिलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. 2011 पासून ते 2010 पासून तर आज मी 14 वर्षाच्या कालखंडामध्ये पाहिलंय की मी जिथे जिथे काम मागण्यासाठी जातो तिथे मला नॉर्मली प्रॉब्लेम येतात की कंपन्या पहिली गोष्ट स्थानिकांना नोकरी व्यवसायात प्राधान्य देत नाही आणि ती त्यांच्या पद्धतीने त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना घेऊन जे काय असेल त्या पद्धतीने ते मॅनेज करतात. तर माझी अशा स्थानिक कंपन्यांना विनंती आहे की तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही मदत करा स्थानिक लोकांनी. आज तुमच्यासाठी आज तुम्ही सुद्धा एक तुमचं पेमेंट, तुमचं पण उदरनिर्वाह भागत आहात, तर तुम्ही सुद्धा एक सकारात्मक विचार करावा की आपण स्थानिकांना फुल नाही फुलाची पाकळी थोड्या का होईना प्रमाणात काम द्यायला चालू करा. त्याच्यानंतर तुम्हाला एक अनुभव येईल की खरंच स्थानिक लोक सुद्धा आपल्याला सपोर्ट करतात, मदत करतात आणि आपल्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतात. आज मी हिंजवडी येथील कामाचा आढावा तुम्हाला सांगत आहे. हिंजवडी, मान, मारुंजी, बाणेर आसपासचा संपूर्ण याचा मी स्टडी केला आणि त्याच्यातून मला जाणवलं की एखादी कंपनी खरंच मदत करते. काही साहेब लोक खरंच, म्हणजे मी भेटल्यावर मला असं वाटतं की खरंच ते मदत करतात, स्थानिकांना पहिलं प्राधान्य देतात, कारण त्यांना ती जाणीव आहे की त्यांची स्वतःची जागा गेले, आज त्यांच्याकडे भूमिहीन भूमिहीन शेतकरी झाल्यात, तर त्यांच्या मुलांना, त्यांच्या कुठेतरी नातेवाईकांना काम द्यावं ह्या दृष्टिकोनातून काही कंपन्या खरंच मदत करतात. अशा कंपनीचे तर मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. पण विषय राहिला आहे की काही कंपन्यांमधली मॅनेजमेंट लोक त्यांच्या जवळच्याच माणसाला कॉन्ट्रॅक्ट देतात आणि त्याच्याकडून जे काय पैसे कसे घ्यायचे ते त्या पद्धतीने घेतात. हिंजवडीमधील अशी नामांकित हॉटेल आहे आणि हिंजवडीमधील नामांकित कंपन्या आहेत की त्या कंपन्यांना माझं एक कॉन्ट्रॅक्ट होतं हिंजवडी IT park phase 2 मध्ये. तर तिथं काय झालं की कंपनीमध्ये ते कॉन्ट्रॅक्ट चालू असताना वर्षभर चाललं आणि पुढल्या वर्षी त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट कमी केलं. त्याचं एकमेव कारण त्या साहेबाला फ्रीमध्ये गाडी दिली नाही आणि त्या फ्रीमध्ये त्या गाडीचं बिलिंग जास्त प्रमाणात होत होतं आणि ते बिलिंग आम्हाला झेपणारं नव्हतं. त्या कंपनीचा ऍडमिन एका 7-8 हजाराच्या बिलिंगसाठी एवढ्या थराला गेला की त्यांनी ग्रामपंचायत मार्फत सेटिंग लावली, मोठमोठ्या लोकांची त्यांनी हे केलं आणि कॉन्ट्रॅक्ट काढण्यासाठी मदत केली. तर मी त्या साहेबाचे धन्यवाद मानतो की त्यांनी ती मदत एवढ्या लेवलला पोहोचवली की आज ती जागा माझ्या स्वतःची वडिलोपार्जित ती जागा होती ज्या कंपनीला गेली आणि त्या कंपनीचे मला पेमेंटही अजून आलेलं नाहीये. म्हणून मला हा कुठेतरी त्रास झाला, कुठेतरी व्यक्त व्हावं वाटलं की आज ह्या कंपन्या बाहेरून येतात आणि आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीत काम करतात आणि आम्हालाच ते तिथून चालू असलेल्या कामातून आम्हाला ते त्यांच्या केवळ स्वार्थासाठी, एक किरकोळ गोष्टीसाठी, म्हणजे फुकट आम्ही त्यांना सर्व्हिस द्यावं, ती पण पर्सनल, कंपनीला पण नाही, त्यांना पर्सनल सर्व्हिस न दिल्यामुळे फ्रीमध्ये आमचं कॉन्ट्रॅक्ट आज त्यांनी बंद केलं. तर त्याही कंपनीला माझी विनंती आहे की एका ऍडमिनमुळे अख्ख्या कंपनीवर त्याचा परिणाम होतो, तर कुठंतरी आपण आपल्या मॅनेजमेंटमध्ये बदल करावा. त्याच्यामध्ये HR पण आहेत, अजूनही ते HR त्या कंपनीमध्ये आहेत, पण त्यांनी सुद्धा कुठेतरी हे विचार ऐकावेत आणि स्थानिक लोकांवर खोटे आरोप करून कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याला दिले जातात. आज त्या कंपनीमध्ये महेश बोडकेनी कुणालाही शिवी दिली नाही आणि आज त्या कंपनीने माझ्यावर खोटा आरोप केला की महेशने शिवी दिली आणि त्या कंपनीतून कॉन्ट्रॅक्ट काढण्यात आलं. तर अशी ही कंपनी स्थानिक लेवलला काम करीत असतात आणि स्थानिकांना डावलण्यासाठी मदत करीत असतात. म्हणजे कारण त्यांच्याकडे पैसा असतो, त्यांच्याकडे पद असतं आणि त्यांना म्हणून ती सिस्टीम त्यांच्या हातात येते आणि परत आम्हालाच भीती दाखवितात की असं होईल, तसं होईल. आणि या कार्यामध्ये आम्हाला संपूर्ण पोलीस यंत्रणा योग्य ती कायद्याच्या दृष्टीने मदत करीत राहते. पण कंपनीमधले त्यांचे त्यांचे राजकारण, ज्या ऍडमिनचं आणि HRचं त्यांचे अंतर्गत वाद होते आणि त्या अंतर्गत वादासाठी आम्हाला ते कॉन्ट्रॅक्ट त्यांनी बंद करण्यात आलं. तर माझी अशी या प्रत्येक कंपन्यांना विनंती आहे की तुम्ही एक कारण देता कायम की आमचं काम कोलकात्यावर चालतं, कोलकात्यावरून, बँगलोरवरून, अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून चालतं, तिकून कोटेशन फायनल होतात. पण लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्हाला पाण्याची गरज असती, स्थानिक लेवलला तुम्हाला टँकर हे स्थानिक तुम्हाला मदत करतात, त्यावेळेस तुमचं काम कोलकात्यावरून नाही चालत, त्यावेळेस तुमचं काम स्थानिकलाच चालतं. ज्यावेळेस तुम्हाला ट्रॅक्टरची गरज असती, JCBची गरज असती, सगळी कामं तुमची ही स्थानिक लेवलला त्यावेळेस चालतात. आणि ज्यावेळेस प्रोफेशनल कामं द्यायची वेळ येते त्यावेळेस तुम्ही सांगता कोलकाता सांगता, बँगलोर सांगता, अशी कितीतरी ठिकाणं सांगता. तर माझी तुम्हाला खरंच हात जोडून विनंती आहे की एखाद्या स्थानिक व्यक्तीची प्रोफाईल चेक करा आणि तुम्ही त्याला त्याच्या पात्रतेनुसार तुम्ही त्याला काम द्या आणि तो त्या कामात तो विश्वासात प्राप्त ठरेल आणि तुम्ही खरंच ह्या पद्धतीने काम करा आणि भविष्यामध्ये तुम्हाला स्थानिक लोक सर्व्हिस देणार आणि चांगलीच देईल. एखादा व्यक्ती जर तसा असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कायदेशीर कारवाई तुम्ही करा. पण माझी अशी विनंती आहे की मी MIDC ऑफिसलाही लेटर देतोय, मी तसंच स्थानिक जी काय जिथं जिथं कुठं लागन तिथं मी लेटर देतोय की स्थानिकांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे असं मी तुम्हाला सांगतो. आणि प्रत्येक स्थानिक कंपन्यांनी कमीत कमी स्थानिकांना तरी कमीत कमी मदत करावी, सहकार्य करावं. खरंच कंपन्यांमधील काही व्यक्ती खूप चांगले आहेत, पण एखाद्या व्यक्तीमुळं असं होऊ शकतं आणि त्याच्यामुळं अशा कुठंतरी कार्याची उत्पत्ती होती की मग कंपन्यांवर दोष जातो, कधी कधी स्थानिकांवर दोष जातो. सगळ्या कंपन्याही चांगल्या आहे आणि सगळे स्थानिक पण चांगले आहेत. फक्त तुम्ही सहकार्याची भावना ठेवा आणि जिथं तुम्ही बाहेरच्या लोकांच्या गाड्या घेता, तुमच्या जवळच्या 10 गाड्या घेता तर 2 स्थानिकांच्या तरी घ्या, बाहेरचे लोक 20 घेता तर स्थानिक लोक ज्याला गरज आहे त्या 2 तरी घ्या. अशी मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत मी जर भविष्यामध्ये जर कंपन्यांनी स्थानिक लोकांना व्यवसाय आणि नोकरी व्यवसायात जर सामावून नाही घेतलं तर भविष्यामध्ये आम्ही रस्ता रोको आंदोलन करू शकतो. त्याच्यानंतरून बऱ्याच शेतकरी आज भूमिहीन झालाय आणि त्याला जर काहीच जर नसेल उत्पन्नाचं, तर त्या कंपन्यांपुढं, जी कंपनी अधिकार डावलते त्या कंपन्यांपुढं आम्ही आत्महत्या करणार. आम्ही आत्महत्याही करू शकतो, आम्ही कुठल्याही थराला जाऊ शकतो. आज जर कंपनी जर आमचे हक्क सगळे हिरावून घेत असेल, आमच्या जमिनी घेत असेल आणि आमच्या इथंच येऊन जर त्यांची मॅनेजमेंटची टीमची जर पोटं भरत असेल आणि आमच्या पोटावर लात मारून जर त्यांची पोटं भरत असेल, तर आम्ही शांत बसणार नाही. येणारा काळामध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ की तुम्ही इथं येऊन जर तुमचं पोट भरत असेल आणि आम्हाला जर आत्महत्या करायला लागत असेल, तर आम्ही तुमच्या कंपनीत येऊन आम्ही आत्महत्या करू आणि रस्ता रोको आंदोलन करू आणि आम्ही सगळं व्यवस्थित करू. मग तिथून पुढं मग तुम्ही विचार करावा लागेल की ही या व्हिडिओ मार्फत जे तुम्हाला बोलतोय हे केवळ आलेला अनुभव आहे आणि हा अनुभव जर असाच वाढत गेला तर भविष्यामध्ये कंपन्यांनाही तसा धोका निर्माण होईल, असं मी या ठिकाणी सुचवितो. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये तुम्ही अशी मदत करसाल असं मला तरी वाटतंय निश्चित. आणि मी या इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.